Kalyan Railway Station परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली होती. तसेच दिल्लीत घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पोलीस देखील अलर्ट मोडवर आलेत. स्टेशन परिसरात आज सायंकाळच्या सुमारास कल्याण पोलिसांचे पथक दाखल झाले. कल्याण स्टेशन परिसरात नाकाबंदी करत वाहनांची, प्रवाशांची तपासणी केली. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून Kalyan Police Alert मोडवर आल्याचे ACP Kalyanji Ghete यांनी सांगितले.
Kalyan Railway Station हे नेहमीच वर्दळीचं आणि रेल्वेचं मोठं जंक्शन असल्यामुळे येथे लोकांची आणि वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. त्या अनुषंगाने आपण या रेल्वे स्टेशन परिसरात नेहमीच नाकाबंदी आणि पेट्रोलिंगचे आयोजन करीत असतो. आज पण त्या पद्धतीनेच आम्ही मोठ्या प्रमाणात वाहनांची चेकिंग करतो आहे, प्रवाशांचीही चेकिंग करतो आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेतो आहे. सगळं पोलीस बळ इथलं सुसज्ज आहे आणि अलर्ट आहे. अलर्ट मोडवर सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही सगळे यंत्रणा आमची सुरक्षित केलेली आहे आणि अलर्ट केलेली आहे. सतर्क पोलीस आहे.